प्रतिपदा तिथीला नवरात्राची सुरुवात झाली. या दिवशी देवी होती शैलपुत्री. दुसऱ्या दिवशी देवी होती ब्रह्मचारिणी द्वितीया. आज तृतीया म्हणजेच 5 ऑक्टोबरला तृतीया आहे आणि तृतीयेच्या दिवशी देवी चंद्रघंटेचं पूजन होणार आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे म्हणून या तिथीला तृतीया म्हणतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तिसरी माळ कोणती, तिसऱ्या दिवशी रंग कोणता, तिसऱ्या दिवशी देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आणि सोबतच मंत्रजाप कोणता करायचा आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये भक्त देवीची आराधना करतात, देवीची प्रार्थना करतात, पण मात्र हे नवही रूप शिवजीची पत्नी म्हणजेच माता पार्वतीचे रूप आहे. तर माता पार्वतीच्या रूपाचं पूजन 9 दिवसामध्ये नवरात्रीच्या केलं जाते. का केलं जाते तर वेगवेगळे रूप आहेत म्हणून या 9 दिवसांमध्ये त्या प्रत्येक रूपाचं पूजन केलं जाते आणि प्रत्येक रूपाचं महात्म्य, प्रत्येक रूपाचं स्वरूप आणि प्रत्येक रूपाची शक्ती वेगळी आहे. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये प्रत्येक देवीच्या तत्वानुसार रंग घातला जातो आणि देवीला जो नैवेद्य आवडीचा असेल तर तो नैवेद्य दाखवला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नवरात्रीच्या तृतीयेची म्हणजेच तिसऱ्या दिवसाची संपूर्ण माहिती. नवरात्रीचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर, आज देवी आहे चंद्रघंटा. या देवीच्या उपासनेने भय दूर होते, तसेच जन्मकुंडलीतील मंगळ ग्रह मजबूत होतो. म्हणून ज्यांचा मंगळ ग्रह कमजोर आहे अशा लोकांनी या देवीची उपासना करावी. दुर्गा मातेच्या तिसऱ्या रूपातील या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र आहे म्हणून या देवीला चंद्रघंटा या नावाने ओळखले जाते. ही देवी वाघावर आरूढ आहे आणि त्याचबरोबर दशभुजा आहे. त्यापैकी 4 हातांमध्ये त्रिशूल, गदा, तलवार आणि कमंडलू असून पाचव्या हातामध्ये अभयमुद्रा आहे. देवीचे स्वरूप अतिशय शांतमय आणि कल्याणकारी आहे. तसेच सुवर्णासारखा चकचकीत वर्ण आहे. शस्त्र आणि अस्त्र धारण करणारी देवीची मुद्रा युद्धाची मुद्रा म्हणून ओळखली जाते, म्हणून या देवीला चंद्रघंटा या नावाने ओळखले जाते. आणि दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाचं प्रतीक म्हणून या देवीचं नवरात्राच्या तृतीय तिथीला पूजन केलं जाते. त्यामुळे माता चंद्रघंटा भक्तांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असते आणि माता चंद्रघंटा भक्तांना प्रत्येक परिस्थितीतून दुःखातून मुक्त करते. त्यांची उपासना केल्याने भक्ताला शौर्य आणि निर्भयपणा तसेच नम्र आणि सौम्य स्वभाव प्राप्त होतो. आणि म्हणून तुम्हाला जर चंद्रघंटा देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची आराधना करा. चंद्रघंटा देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू देवीला अर्पण केल्यामुळे देवी लवकर प्रसन्न होते. या देवीला प्रिय असणारा रंग आहे करडा रंग. करड्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करून जर पूजा अर्चा करत असाल आणि हा रंग आपल्या अंगावर ठेवल्यामुळे या रंगाची जी शक्ती असेल तर ते आपल्याला त्या दिवशी प्राप्त होत असते. म्हणून रंगामध्ये सुद्धा खूप शक्ती आहे, तर त्यामुळे नवरात्रीच्या 9 रंगांना सुद्धा महत्त्व आहे.
त्यामुळे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी करडा रंग आहे. करडा रंग म्हणजेच इंग्लिश कलर, त्याला मराठीमध्ये राखडी कलर म्हणतात आणि हा कलर तिसऱ्या दिवशी घातल्यामुळे आपल्याला या रंगाची शक्ती प्राप्त होते. आता बऱ्याच जणांना इथे एक प्रश्न पडू शकतो, शक्ती म्हणजे काय? तर शक्ती म्हणजे आपल्या अंगात खूप शक्ती येईल असं नाही, तर ते सूक्ष्म रूपात असते जी आपण फक्त अनुभव करू शकतो. जर एखाद्या ठिकाणी आपलं काम होत नसेल आणि तिथे जर आपण करड्या रंगाचे कपडे घालून गेलो तर ते काम त्या दिवशी होते. तर या असतात शक्ती, त्या सूक्ष्म रूपात असतात, त्या आपलं किंवा आपण असं सुद्धा म्हणतो की हा कलर मला लकी आहे म्हणून मी या रंगाचे कपडे आज घालतो. तर अशा पद्धतीने हे सूक्ष्म रूपात शक्ती असते तर ती काम करत असते. तर त्यामुळे करड्या रंगाचे कपडे तिसऱ्या दिवसावर घालावे. या दिवशी माळसुद्धा करड्या रंगाची राहील, पण करड्या रंगाचे आपल्याला फुलं मिळणार नाही आणि करड्या रंगाचे आपल्याला झाडाची पाने सुद्धा मिळणार नाही. जर कोणत्या भागामध्ये असेल तर नक्कीच करड्या रंगाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी, अन्यथा देवीला पांढऱ्या रंगाची, पिवळ्या रंगाची फुले अर्पण केली तरी चालेल किंवा या फुलांची माळ देवीला अर्पण केली तरी चालेल. त्यासोबतच देवीचा आशीर्वाद आणखी प्राप्त होण्यासाठी मंत्र सुद्धा बोलायचा आहे. तर चंद्रघंटा देवीला एक मंत्र समर्पित आहे. मंत्र असा आहे, पिंडच प्रवरा रुढांड कोपास्त्र केरुता प्रसाद तनुते मह्यम चंद्रघंटेती विसृता. हा मंत्र आहे जो तिसऱ्या दिवशी बोलायचा आहे आणि देवी चंद्रघंटेला समर्पित करायचा आहे. हा जर मंत्र तुम्हाला येत नसेल तर या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. हा मंत्र बोलला तरी चालेल, कारण पहिला मंत्र आहे तो प्रत्येकाला येणारच असं नाही. त्यामुळे साधासा जो मंत्र आहे तो बोला आणि तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेला समर्पित करा आणि या मंत्राची एक माळ तरी अवश्य जप करा. हा मंत्र देवीची महती सांगणारा आहे. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रदेवी घंटा प्रकट झाली असे सांगितले जाते आणि त्यामुळे या देवीची उपासना आराधना केल्यास आध्यात्मिक तसेच आत्मिक शक्ती प्राप्त होते आणि देवीप्रमाणेच आपल्याला सुद्धा आपल्या आतमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि प्रत्येक कार्यामध्ये सिद्धी प्राप्त करण्यासाठी तो आत्मविश्वास अतिशय महत्त्वाचा असतो. आणि तसेच या दिवशी जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर तुम्हाला यश, प्रगती, कीर्ती, मान, सन्मान सुद्धा प्राप्त होतो. अशा प्रकारे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तिसरी माळ देवीला अर्पण करायची आहे आणि सोबतच मंत्र झाल्यानंतर देवीची आरती आणि कथा वाचन करायचं आहे. चंद्रघंटा देवीला ही कथा समर्पित आहे. जेव्हा असुरांचा प्रमुख महिषासुराने प्रचंड शक्ती प्राप्त करून देवतांचा पराभव केला आणि स्वर्गही काबीज केला, तेव्हा देवतांनी ब्रह्माजींना अशा ठिकाणी नेले जेथे विष्णूजी आणि शिवजी बसले होते. आणि त्यानंतर देवतांनी त्यांचा भूतकाळ त्यांना सांगितल्यानंतर त्यांना खूप राग आला आणि त्रिदेवाच्या असीम शक्ती, ऊर्जा आणि तेजातून एक ऊर्जेचा किरण बाहेर आला. त्याने विशाल देवीचे रूप धारण केले आणि त्यानंतर सर्वांनी तिला नमस्कार केला आणि महिषासुरापासून मुक्तीसाठी प्रार्थना केली. त्यांच्या संमतीने सर्व देवी देवतांनी देवीला शस्त्र दिली आणि नंतर देवराज इंद्राने आपली घंटा भेट दिली. घंटा स्वीकारल्यानंतर देवीच्या मस्तकाच्या एका बाजूला अर्धचंद्राच्या रूपात दिसू लागले आणि तेव्हापासून देवीचे नाव चंद्रघंटा पडले.
देवीचे रूप अगदी पाहण्यासारखे होते. सोन्यासारखा तेजस्वी रंग, शिवाय देवीला 3 डोळे आणि 10 हात होते. त्यांच्या हातात कमळ, गदा, धनुष्य, बाण, त्रिशूल, खग, खापर आणि चक्र यासारखी शस्त्रे होती आणि देवी सिंहावर स्वार होती आणि हे देवीचे रूप युद्धासाठी सज्ज होते. आणि म्हणून असे म्हणतात की चंद्रघंटा देवीची उपासना करणारा साधक हा सिंहासारखा निर्भय आणि पराक्रमी होतो. त्याचबरोबर या देवीचे स्वरूप अत्यंत सौम्य आहे आणि त्यामुळे देवीच्या उपासकामध्ये सुद्धा वीरता आणि निर्भयतेबरोबरच सौम्यतेचा सुद्धा प्रवेश होतो. त्यामुळे चंद्रघंटा देवीची उपासना करणाऱ्या साधकामध्ये हे सर्व गुण येण्यासाठी देवीची प्रार्थना करावी लागेल, देवीची आराधना करावी लागेल आणि त्यासोबतच जे नियम सांगितले आहे त्या नियमाप्रमाणे वागावे लागेल. हिंदू पुराणानुसार चंद्रघंटा या देवीची आणखी एक कथा आहे. जेव्हा देव आणि असुर यांच्यात दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होते तेव्हा राक्षसाचा स्वामी महिषासुराने देवांवर विजय मिळवला होता. साक्षात इंद्रदेव यांचे सिंहासन सुद्धा महिषासुराने हिसकावले होते आणि त्यामुळे महिषासुर स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव खूप दुःखी झाले. स्वर्गाहून हकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीकडे आले, जिथे जाऊन सर्व देवतांनी असुरांनी केलेल्या अत्याचाराबद्दल इंद्र, चंद्र, सूर्य, वायू आणि इतर देवतांच्या हिसकावलेल्या अधिकारांबद्दल परमेश्वराला सांगितले. देवतांनी परमेश्वराला सांगितले की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे सुद्धा अशक्य झाले आहे. मग हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिव किंवा शंकरजी हे खूप क्रोधित झाले. त्याचवेळी या तिघांनीही एक आवाज केला आणि त्या आवाजासोबतच या तिघांच्याही मुखातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी ऊर्जा देखील त्या ऊर्जेमध्येच मिसळली आणि या सर्व देवी देवतांची ऊर्जा तसेच या त्रिमूर्तींची ऊर्जा दशदिशांमध्ये पसरली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकरांनी नंतर त्या देवीला आपला त्रिशूल सादर केला. भगवान विष्णूंनी तिला सुदर्शन दिले. इंद्रदेवाने आपला वज्र आणि ऐरावत दिला, तर सर्व देवी देवतांकडे असणारे शस्त्र देवीकडे देवतांनी दिले आणि भगवान विष्णूंनी असे 2 वस्त्र दिले जे कधीही फाटणारे नव्हते. सप्तशतीच्या पाठामध्ये दुसऱ्या पाठामध्ये याचे वर्णन केलेले आहे. जर तुम्ही वाचला नसेल तर दुसरा पाठ नक्की वाचा. देवीला सिंह वनराजाने दिला, हिमालयाने पर्वत दिला, तर पृथ्वीने नागहार दिला. यासारखे अलंकार घेऊन ज्यावेळी देवी युद्धाला निघाली त्यावेळी महिषासुराने सुद्धा खूप सारं सैन्य आणलं. खूप सारं म्हणजे लाखो करोडोमध्ये सैन्य आणलं. त्या पाठामध्ये याचा संपूर्ण विस्तृतपणे तुम्हाला वाचल्यानंतर अर्थ कळेल. मग देवी या सर्व शस्त्रांसह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली आणि देवीचे हे विशाल रूप पाहून महिषासुराने आपल्या शस्त्रांसह सर्व सैन्यांना देवीवर हल्ला करण्यास सांगितले.
त्यावेळी महिषासुराशी देवीचं युद्ध सुरू झालं आणि देवीने महिषासुरावर विजय मिळवला. या युद्धामध्ये देवीचा विजय झाला. देवीचा विजय करण्यासाठी अनेक देवी देवता स्वर्गातून अनेक वाद्यांचा आवाज करत होते, वाद्य वाजवत होते. उद्योस्तु अंबे उद्योस्तु अंबे अशा गर्जना करून देवीला प्रोत्साहन देत होते. तर अशा पद्धतीने देवीच्या एका विशाल रूपाने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. तर ही आहे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाची चंद्रघंटा देवीची कथा. चंद्रघंटा देवीला रंग कोणता प्रिय आहे आणि या दिवशी देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे. तर देवीला असं म्हणतात की दूध प्रिय आहे, तर त्यामुळे दुधापासून बनलेले पदार्थ जसं खीर, मिठाई तर देवीला अर्पण करता येते. तर तुम्ही यापैकी काहीही देवीला अर्पण करू शकता. घरी बनवलेली खीरसुद्धा अर्पण करू शकता आणि बाहेरून आणलेली मिठाईसुद्धा अर्पण करू शकता. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.